गेल्या 2 वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024 आणि 2025 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक 19,059 कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली 10,778 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 9,023 कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8,508 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू 8,325 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा 5,818 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 370 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी 2022 आणि 23 1,18,422 कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक, 2023 आणि 24 1,25,101 कोटी गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात प्लस कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक. राज्यात 2014 ते 2019 या काळात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये भारतीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. तसेच राज्यात ज्यावेळी पुन्हा जून 2022 महायुतीचे सरकार आले, अडीच वर्षात आम्ही 5 वर्षांचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितले होते. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली असल्याचेही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.